नमस्कार, मी पल्लवी चांदगुडे, Maha Aawaj Newsमध्ये आपलं स्वागत आहे. मी आज इंदापूर तालुक्यातील शेटफळगढे या गावामध्ये आहे. तुम्ही पाहताय की माझ्या पाठीमागं शेटफळगढे गावातील अनेक ग्रामस्थ येथे जमलेले आहेत. ते का जमलेले आहेत ह्याच्या पाठीमागचं आपण कारण जाणून घेणार आहोत. तुम्ही पाहताय की हा जो रस्ता आहे हा रस्ता भिगवण बारामती रोडला हा रस्ता पांदण रस्ता म्हणून आहे आणि ह्या रस्त्यावरती बेकायदेशीर जे काही बेकायदेशीर काम आता शासन करणार आहे त्याच्या विरोधात हे ग्रामस्थ आहेत आणि ही त्यांची पर्सनल प्रॉपर्टी आहे असं त्यांचं म्हणणं आहे. सविस्तर आपण हा विषय काय आहे आणि हे बेकायदेशीर ह्या रस्त्याच्या विरोधात का आहेत हे आपण सविस्तर त्यांच्या सोबत चर्चा करून जाणून घेणार आहोत. प्रथम तुमचं नाव सांगा.
माझं नाव हेमा सुरेश मचाले, राहणार शेटफळगडे. मी या गावचे रहिवासी आहे.
हा जी रस्ता बेकायदेशीर चालू आहे असं तुमचं म्हणणं आहे, तर काय नक्की काय प्रकार आहे हा?
हा रस्ता जो मूळ जेवढी त्याची लांबी रुंदी आहे त्यानुसारच हा रस्ता व्हावा आणि हा भिगवण बारामती ते मारुती मंदिर असा पाणंद रस्ता आहे. तरी हे याच्या संबंधित काय अधिकारी आहे ते चुकीच्या मार्गाने माझी सिटी सर्वेला 580 नंबरचा जो माझा मालकी हक्काचा प्लॉट आहे त्याच्यामधनं ह्यांनी रस्ता दाखवला आहे अधिकाऱ्यांनी आणि तो रस्ता चुकीचा आहे आणि ह्याच्या संबंधी ह्या अधिकाऱ्यांवर काहीतरी कारवाई व्हावी आणि याबाबत आमच्यावर सतत दबाव आणून आम्हाला त्रास दिला जातो. आणि परत पोलीस स्टेशनला सुद्धा वेगळे 4 वेळा आम्हाला बोलवून आलं, त्यांच्याकडून दबाव आणण्याचा प्रयत्न केला गेला. तहसीलदार साहेब स्वतः इथं आले, त्यांनी या प्लॉटची पाहणी केली, कागदपत्र पाहिले, तर त्यानुसार त्यांनी आम्हाला तोंडी सांगितलं की तुमचा हा रस्ता जसे पांदण आहे तसा त्या मारुती मंदिराकडे जाऊन द्यावी, पण लेखी स्वरूपात अजूनही आम्हाला त्याच्याबद्दल काही आदेश किंवा काही लेखी आम्हाला मिळालेलं नाही आहे. तर हा रस्ता पूर्ण चुकीच्या मार्गाने त्यांनी चाललेला आहे आणि 84 जो प्रजिमा जी केलेली आहे ती चुकीची आहे. ह्याच्या बाबतीत तुम्हाला प्रजिमा जी करायची जे मूळ जिथं जिथं तुमचं हे जर प्रजिमा जिथं मान्य झाली आहे त्या ठिकाणी न्यावी किंवा इतर ठिकाणी कॅनलचा रस्ता किंवा गावाच्या बाहेरनं जावी आणि ह्या गावाची सुख समृद्धी चांगल्याप्रमाणे नांदावी अशी मला वाटतं.
तुम्ही आत्ता बोलताना एक सांगितलं की तुम्हाला पोलीस स्टेशनला पण बोलवण्यात येते. ज्यावेळेस तुम्ही पोलीस स्टेशनला जाता त्यावेळेस तुम्ही त्यांना विचारलं काय काही तक्रारी अर्ज कोणी दिलेला आहे का किंवा आम्हाला इथं का बोलवण्यात आलं, त्यावेळेस त्यांनी काय उत्तर दिलं?
त्यावेळेस त्यांनी म्हणतात की आम्हाला इथं तुमच्याबद्दल तक्रार आली आली आहे आणि तुम्ही आम्हाला इथं हजर व्हावं. तर 4 वेळा माझे मालक तिथं गेले, त्यांनी पूर्ण माहिती सांगितली, बाबा हे माझे कागदपत्र दाखवले की हा माझा वैयक्तिक आहे, वैयक्तिक प्लॉटमधून तुम्ही नेऊ शकत नाही. तर म्हणले का नेऊ शकत नाही, ही रस्ता आम्ही सॅटेलाईटने दाखवला त्यामुळे इथनंच रस्ता जाणार, असं आम्हाला वेळोवेळी धमकी, त्यांचं मानसिक संतुलन पण बिघडलं आणि आत्महत्या करण्याचा सुद्धा या ठिकाणी प्रयत्न केला. पण आम्हाला इथं सतत म्हणजे सतत आम्हाला अन्याय होतोय आणि सतत दबाव आणला जातोय. इतर अधिकाऱ्यांची किंवा ह्याला जी मान्यता दिली आहे त्या रस्त्याला त्या अधिकाऱ्यांची खोल चौकशी व्हावी अशी माझी मुख्यमंत्री साहेब फडणवीस आणि उपमुख्यमंत्री अजितदादा आणि शिंदे सर यांना एकनाथ शिंदे सर यांना माझी विनंती आहे की याच्यामध्ये अधिकाऱ्यांनी केलेल्या बेकायदेशीर किंवा बोगस कामाची किंवा बोगस अधिकाराचा वापर किंवा बोगस चौकशीचं त्यांनी त्यांची चौकशी व्हावी.
तुम्ही पाहताय
आणि याच्यामध्ये आमचा प्लॉट पूर्णपणे सिटी सर्वेचे अधिकारी येऊन किंवा भूमी अभिलेखाचे अधिकारी येऊन प्लॉट त्यांनी मोजणी केलेले, तरी पण ते आमच्यावर असं हे करतात, अधिकार गाजवतात.
तुम्ही पाहताय की माझ्यासोबत एक भगिनी आहेत आणि त्यांच्या डोळ्यात पाणी येते. ते त्यांच्या व्यथा व्यक्त करतात की त्यांच्या मालकीचा हा प्लॉट असून देखील जे संबंधित प्रशासन अधिकारी आहे त्या पदाचा गैरवापर करतात असा त्यांचा डायरेक्ट आरोप आहे आणि त्यांना नाहक त्रास, त्यांच्या कुटुंबाला त्यांना नाहक त्रास दिला जात आहे. आज त्या बोलताना त्यांच्या भावना व्यक्त होतात, त्यांच्या डोळ्यात पाणी देखील येते. मग तुम्ही समजू शकता की त्यांना ह्या बेकायदेशीर रस्त्याचा किंवा ह्या रोडचा संबंधित प्रशासन अधिकाऱ्याचा किती त्रास होत आहे. आपल्यासोबत शेटफळगढे गावातील युवा पण आहेत, त्यांच्यासोबत आपण चर्चा करणार आहोत. नक्की हा जो रस्त्याचं काम चाललं आहे तर त्याबद्दल त्यांचं काय म्हणणं आहे. दादा, पहिल्यांदा तुमचं नाव सांगा आणि इथं जो बेकायदेशीर काम चाललंय असं तुमचा डायरेक्टली आरोप आहे प्रशासनावरती, तर नक्की हा प्रकार काय आहे?
मॅडम, माझं नाव सतीश दादा मचाले. हा शेजारचा प्लॉट आमच्या आज्याचं नाव आहे. जवळजवळ हा 8 गुंठ्याचा प्लॉट आहे आणि पलीकडे आमच्या बंधूंचा 8.5 गुंठ्याचा प्लॉट आहे. तर आमचं हे म्हणणं आहे की MDR 84 जो आमच्या वैयक्तिक प्लॉटमधून दोघांच्या मधून दाखवला आहे, हे DPR हिथून आता काढला जे नवीन मंजूर झालं आहे, हे कितपत योग्य असा? वैयक्तिक प्लॉटमधून कधी ह्यांनी भूसंपादन केलं, हे कागद कधी वर गेले तेव्हा शासनाने ह्याचा निर्णय दिला की बाबा आमच्याकडं समजा कागदाची परिपूर्तता झाली PWD कडून आणि आम्ही शासन निर्णय जाहीर करतो. म्हणजे हा उघड उघड अन्याय. एक तर ह्या रस्त्यालाच मुळात हे ग्रामीण मार्ग 370 एका पानंद आहे, हे ZP आणि तहसीलकडून आम्हाला क्लिअर कट कळत नाही अजून. बरं, हिथं करायचा म्हणलं MDR 84 तर तुम्ही MDR 84 काय त्याचा आराखडा असेल 2001 ते 2021चा, ते काय बाहेर न करा नाही तर करू नका किंवा कुठं नाही नाही आम्हाला त्याची काय घेणं देणं नाही. पण इकडं 100 गावठाणात आणून 167ला क्रॉस करून इकडं आमच्या प्रायव्हेटमध्ये प्लॉटमध्ये घालून ह्या पानंद ग्रामीण मार्ग 370वर आणण्याची गरज काय? आणि ह्या गोष्टीसाठी वेळोवेळी 2020, 21, 22 पासून आजपर्यंत आम्ही सर्वजण विरोध करतोय, त्याशी लढतोय. मग ह्याला आम्हाला कोणच न्याय द्यायना. आम्ही यासाठी
तुमच्या गावातूनच ही सगळी लिखापडी किंवा जे काय असेल ती माहिती गेली असेल, मग
हो, लिखापडीचा विषय असा की हिथून विरोध करतोय, पण जी ग्रामपंचायत बॉडी आहे आणि तिथले काही पदाधिकारी आहेत ह्यांनी आम्हाला वेळोवेळी तर चुकीची माहिती दिलीच, खरं सांगितलंच नाही की आम्ही काय पत्रव्यवहार केल्यात, काय मासिक सभेचे ठराव दिल्यात. ह्यांनी मासिक सभेचा ठराव पण दिलेत की इथून 370 वर प्रजिमा 84 दर्जोन्नत व्हावा म्हणून, पण त्याला कुठलाही आधार नाही. का ते इथल्या शेजारच्या लोकांना विचारात घेतलं नाही, त्यांना विचारलं बी नाही.
नाही, पण मासिक ठराव घेण्याच्या वेळेस ज्यावेळेस काही गोष्टी ग्रामस्थांना सांगितल्या जातात त्याच्यानंतर तो ठराव पास केला जातो. मग तुमचं असं डायरेक्ट म्हणणं आहे का की तुम्हाला काही सांगण्यात आलं नाही, मासिक ठरावामध्ये मांडण्यातच आलं नाही?
अजिबात काही सांगितलं नाही. संपूर्ण अंधारात ठेवून गुपचूपपणे हे ठराव वर दिले. आणि ते त्या जे 2024चा तर ठराव असा आहे की त्याची तर ग्रामसभेत चर्चा झाली नाही, ती ग्रामसभा तहकूब झालेली होती. मग त्या ग्रामसभेत कोणाची मागणी नसताना, कोणाची प्रोसिडिंगवर विषय नसताना, म्हणजे ग्रामसभेच्या अर्जांचे विषय जे असतात विषय नसताना ही विषय कसं काय वर पाठवण्यात आला?
मी इतका आधीपासून विरोध आहे 3-4 वर्षापासून की हा MDR 84 गावात नको आणि ह्या रस्त्यावरती नको, ग्रामीण मार्ग ती इथं 18 मीटर जागा तरी शिल्लक आहे का? जे जे गव्हर्नमेंटला पाहिजे जागा PWD खात्याला, इथं 18 मीटर जागा सुद्धा शिल्लक नाही. बघितलं तर हे 15 20 एक फुटात जागा जास्त शिल्लक आहे. आणि ह्या जागेत ही 18 मीटर जागा दाखवायला आमच्या वैयक्तिक प्लॉटमध्ये हे आमची 8 गुंठ्याचा वाडगं आहे, एक 2 गुंठ तरी शिल्लक राहील का? इथं साईडला सारा थोडं इथं बघा, इथं आमचं होल आहे, ह्या व्हाला 25-30 एकर बागायत जमीन जगते. हे आज होल किती 15-20 वर्ष झालं आमचं होल आहे हे. हा, हे जे आम्ही लाईट बिल भरतो, समजे भरतो, आमच्या समध्या पट्ट्या वगैरे समध्या क्लिअर आहेत. मग हे उद्या जर इकडं जर गेलं आणि ह्यांनी ह्या शासनाने जर बळच इकडं MDR 84 आमचा विरोध असताना केला तर आमचं इथं काय राहणार आहे? आणि इथं DPR दाखवताना ह्यांनी सर्वात मोठी चूक केली, DPR आमच्या वैयक्तिक प्लॉटमधनं दाखवला. हे असं कसं होऊ शकतं? फक्त इथून का दाखवला तर ते 1 मीटर 1 किलोमीटरचं अंतर पूर्ण करून दाखवण्यासाठी ते 84चं जे कमी पडत होतं त्यासाठी इथनं दाखवला. जर सरळ काढला तर त्यांचं ते परिपूर्तता होत नाही आणि तो 84 होत नाही म्हणून फक्त सरळ दाखवला नाही. मग एवढ्या समध्या अडचणी असताना इथं मागच्या 25/5ला जी पूर आला, हे आता मागच्या मे महिन्यामध्ये जिथं पूर आला तर ह्या रस्त्याचे ही गैरप्रकार झाल्यामुळे ही पाणी एकदम हे आमच्या घरात, हे आमचे जुने घर आहेत, तिथं काही भाडे करू राहत होते, तर त्या घरात अख्खं पाणी शिरलं डोक्याच्या वर लेवलला, तर त्याच्या मागच्या बाजूची भिताड मागच्या बाजूला पडली त्या नशीब, नाही तर त्यांचा मृत्यूच झाला असता त्यात. आणि हे पाणी समजा थोपलं गेलं. आता हे नैसर्गिक पाण्याचा प्रवाह कसा आहे, हे असा वरून सरळ येतो, सरळ वरून येतो, सरळ खाली जातो, मारुती देवळाच्या मागून सरळ खाली वाड्याला. तर हे रस्ता ह्यांनी इकडं आता जी ह्यांनी काढली चौकशी तहसीलदारांनी ह्यांनी, तर ही रस्त्याची चौकशी हितवरच फक्त त्यांनी आदेश दिले आणि ह्याच्या पलीकडे इकडं वर इकडं चढाव आदेश दिलेत लोकांना की आम्हाला तुमचं हे करायचं. आता तुम्ही सांगा की पांदन जी होती जुनी त्याचा आदेश काढताना पांदनच्या कडेच्यांना तुम्ही आदेश काढलाय, ठीक आहे बाबा काढलाय, एक तर ह्यात ते बसत नाही तरी काढलाय, काढलाय तर पांदन अशी वळून वर चढाव जाते का गावात, का सरळ खाली उतारा उतारा आणि खाली वड्याला जाते? ती सुद्धा एकदम चुकीच केली. त्या पलीकडल्या बाजूच्या लोकांना सुद्धा सिटी सर्वेच्या त्यांना सुद्धा काढलंय.
म्हणजे सरळ सरळ ह्यात भ्रष्टाचारी काम केलेलं दिसत आहे.
हो, सरळ सरळ ही चुकीच आहे.
म्हणजे
मग ते भ्रष्टाचारी कोणाच्या दबावाखाली का नक्की कसं आहे ह्याचा आम्हाला माहित नाहीये.
का राजकीय पक्षाचा काय हात असेल काय, म्हणजे आता तुम्ही सांगताय ते उघड उघड दिसतंय की ओढ्याच्या साईडनी जो पाणी आहे पाण्याचा प्रवाह गेला पाहिजे, पण चढाच्या साईडनी दाखवलाय. म्हणजे तुम्ही पाहताय
नाही, तो फक्त MDR 84 ला कनेक्टिव्हिटी देऊन का तर बाहेर आणलेलं आणि इथनं कनेक्टिव्हिटी देऊन 1 किलोमीटरचं अंतर पूर्ण करून दाखवण्यासाठी शिकडून घालायचा आहे वैयक्तिक प्लॉट मधून. आणि इथून घालून त्या इथं किती जागा राहणार आहे मॅडम तुम्ही दाखवा. 18 मीटर जर इथं करायचं म्हणलं तर हे आमचं राहील का काही? तर आमचं असं बी जाते ना असं बी जाते. आणि इथं वैयक्तिक प्लॉट आहे, इकडे तुम्ही जर दाखवणार कसा? इथं दाखवताना समजा दाखवली चुकून तर ही घरं राहणार आहेत का? ह्या घरांची समधी एक एक खोल्या पडून जाणार आहेत. म्हणजे इथं पाण्याचा शेतकऱ्यांचा प्रश्न तर आहेच वरती, जे पाण्याचा प्रवाहाची दिशा बदलल्यामुळे 150-200 एकर बाधित झालं ते आहेच, पण खाली येणारा मार्ग सुद्धा येऊ इकडे घालता येते, ह्या शेजारची समधी घरं हे सुद्धा वाटोळ होणार आहे. प्लस इथनं मोठी समधी अख्ख्या गावातनं जड वाहतूक होती आमची, आमचा वाहतुकीला अजिबात विरोध नाही. पण हिथून झाल्यानंतर ही जी ह्यांनी बोगस ठराव दिले की गावठाण हद्दीच्या बाहेरनं जातो हिथून केल्यानंतर, 84 दर्जोन्नत करण्यासाठी. तर ही तुम्ही बघा वरून येणार आणि हे इकडं गाव दाखवा, ही गावठाणाच्या मेन तोंडावरून जातोय. म्हणजे ही किती चुकीचं आहे, किती दिशाभूल आहे, सरकारची सुद्धा दिशाभूल आहे ह्यात, आणि सामान्य जनतेचं तर आहेच आहे. ह्याच्यावर अजून
नक्कीच तुम्ही जे सांगताय ना आता दादा जे सांगतात की ह्यामध्ये ग्रामस्थांची फसवणूक तर केलीच आहे. जे कोणी असतील ज्यांनी चुकीचे रिपोर्ट गावातून दिलेले आहेत त्यांनी गावाच्या जनतेची तर फसवणूक केलीच आहे, प्लस प्रशासनाचीही मोठी फसवणूक केलेली आहे. आणि त्या फसवणुकीमुळे किंवा त्या बॉडीमुळे किंवा त्यांनी जे काही फसवणूक चुकीचे जे काही दिलेले आहे माहिती, त्यामुळे आज सर्वसामान्य जे शेतकरी आहेत त्यांचा खूप मोठा नुकसान होत आहे. आणि तुम्ही पाहताय की आज सर्वसामान्य कुटुंबातून आलेली ही जनता आहे किंवा लोक आहेत, आज त्यांचं घर जात आहे. आज तुम्ही पाहताय की इथं जागा बघा, हा त्यांची वैयक्तिक मालकीची जागा आहे, पण त्यांच्यावर कुठेतरी दबाव आणून दमदाटी करून, जसं की आता ताईंनी त्या सांगितले की पोलीस स्टेशनला पण त्यांना बोलवण्यात येते, म्हणजे कुठेतरी हे दादागिरी चालू आहे आणि ह्यांचा आवाज हा दाबण्याचा प्रयत्न केला जात आहे. दादा, आता हे जे सगळं तुम्ही सांगितलेलं आहे, आता ह्यातून मला एक सांगा की तुम्हाला अपेक्षित काय आहे शासनाकडून?
यातून आम्हाला शासनाकडून अपेक्षित एवढंच आहे की राज्याचे माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब आणि राज्याचे दोन्ही उपमुख्यमंत्री माननीय अजितदादा आणि माननीय एकनाथ शिंदे साहेब यांनी याच्यावर योग्य निर्णय घ्यावा. आणि एवढं चुकीचं चाललंय, ही लोकशाही आहे आपली, तुम्ही सर्वजण महापुरुषांच्या विचाराने राज्य चालवता आणि हे जर असं दडपशाही हुकुमशाही करून जर राज्य चालवलं तर ही लोकशाही म्हणता येईल का ह्याला? ह्याला हुकुमशाही येईल. राजा आणि प्रजा ह्यांच्यामधला जर दुवा काय असतं तर त्यांचं हित, प्रजेचं हित जिथं होत असेल तर त्याला राजा मानू आपण, किंवा लोकशाही ती खरं आपण मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री ह्या गोष्टी मानू. पण हिथं जर हुकुमशाही होत असेल तर म्हणजे ह्या गोष्टी जनतेची गळचेपी होत असेल आणि ह्यात अहित होत असेल तर हिथं हुकुमशाही म्हणायला लागेल, नाही तर लोकशाही कशी येईल?
नक्कीच, पण तुम्हाला न्याय मिळण्यासाठी तुम्ही ह्याच्या आधी किंवा ह्याच्या पाठीमागं काय पाठपुरावा केला आहे का, आणि आता त्या इथून पुढे तुमचं काय प्लॅनिंग आहे ते थोडक्यात?
भरपूर भरपूर भरपूर. याच्या अगोदर आम्ही आमच्या सहकाऱ्यांनी याच्या अगोदर बी 2021-22 साली बी लढाई त्यांची चालू होती, परत काय कारणाने ते थोडं थांबले. आता सामान्य माणसं आहेत, किती लढणार आहेत. परत आता काही 3-4 महिन्यापासून काही बाकीचे तरुण वर्ग ह्यात समस्यांना घेऊन पुढे येतोय, तर त्यांनी प्रत्येक डिपार्टमेंटला हे कसं चुकीचं आहे म्हणून पत्रव्यवहार केलं, आवक जावक केली, त्याची कुठलीही खबरदारी किंवा त्याची कुठलीही आपण म्हणतो रिटर्न ही कुठलीही लोकल लोकांना मिळालेलं नाही की बाबा आम्ही हे केलंय किंवा हे आम्ही जनतेच्या दृष्टीने चांगलं केलंय. आणि सर्वात महत्वाचं ग्रामपंचायत बॉडीने ठीक आहे, त्यांना काय करायचं असेल त्यांनी दिलं वर चुकीचं आहे, पण PWD वर ठराव देताना तर आमच्या हातात ही भूसंपादन आम्ही केलंय, ही कसं काय दाखवलं, कुठं केलंय भूसंपादन, इथं कसं आमच्या प्रायव्हेट प्लॉटमध्ये घातलं, तिथं आहे का तेवढी जागा? हा, ह्या गोष्टी जे PWD ने पण केला, मग ह्या किती चुकीच्या आहेत. मग आम्ही लोकशाहीत राहतोय का हुकुमशाहीत राहतोय हे आम्हालाच कळना झालं.
आता इथून पुढे तुमचं काय म्हणजे तुम्हाला न्याय नाही मिळाला तर काय?
आम्ही इथून पुढे आम्ही लढाई करत राहणारे संघर्ष आहे. शेवटी आम्ही काय लय मोठी माणसं नाही, आम्ही मध्यमवर्गीय माणसं. आम्ही आमच्या न्याय हक्कासाठी डॉक्टर बाबासाहेबांनी दिलेल्या संविधानानुसार आम्ही लढत राहणार आहे. आणि शेवटी आम्हाला कसंच कुठं न्याय मिळत नसेल तर आम्ही जगून आणि लढून कुठल्याच गोष्टींचा काहीच फायदा होणार नसेल तर आम्ही आंदोलन उपोषण करू आणि आता आम्ही शेवटचा निर्णय आम्ही आत्मदहनाचा घेणार आहे.
तुम्ही पाहताय की ज्या गावातील ग्रामस्थ आहेत त्यांच्यावरती काय म्हणतात हुकुमशाही थोडक्यात लादली जात आहे आणि त्यांचा आवाज हा दाबण्याचा प्रयत्न केला जात आहे. काही दिवसापूर्वीच ह्या गावातले एक व्हिडिओ ग्रामसभेचा मी टाकलेला होता की त्या ग्रामसभेमध्ये संबंधित जे प्रशासकीय बॉडीवरती कोण आहेत त्यांनी चक्क जनतेने आवाज उचलला म्हणून त्यांच्यावरती धावून गेले. तर कुठेतरी मला वाटतं की ह्या गावामध्ये दादागिरी जास्त चालत आहे, पदाचा गैरवापर केला जात आहे. आणि माझ्यासमोर आता तुम्ही पाहता एक जिवंत उदाहरण म्हणजे आता तुम्ही पाहताय हे तर किती मुलं जमलेली आहेत, तरुण पिढी आहे किंवा ज्यांच्यावरती अन्याय होतो त्यांना ते स्वतः न्याय मागण्यासाठी आज आपल्याकडे आलेले आहेत. आणि त्यांनी संबंधित प्रशासन म्हणजे जसं की कृषी मंत्री दत्तात्रय मामा भरणे आहेत, उपमुख्यमंत्री, मुख्यमंत्री, जसे की बारामतीचे आपल्या बारामतीचे मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री अजितदादा पवार ह्यांच्याकडे देखील त्यांनी वारंवार पत्रव्यवहार केलेला आहे. आणि त्यांचं डायरेक्ट म्हणणं आहे की जर त्यांना न्याय मिळाला नाही तर ते आत्मदहन करणार आहे. आणि मला असं वाटतं की इंदापूर तालुक्याचे कृषी मंत्री दत्तात्रय मामा भरणे ह्यांनी ह्या जनतेला न्याय द्यावा आणि गांभीर्याने ह्या गोष्टीकडे लक्ष द्यावे. जर त्यांनी लक्ष नाही दिलं तर ह्या जनतेचा कुठेतरी एक विश्वास त्यांच्यावरती आहे तो विश्वास उडला जाईल आणि असं दिसेल की न्यायापेक्षा अन्यायाला ह्या गावामध्ये जास्त सपोर्ट आहे असं कुठेतरी दिसेल. आणि माझी विनंती आहे दत्तात्रय मामा भरणेंना की त्यांनी ह्या जनतेला सपोर्ट करावा अशी.